आमचा पत्ता सर्वे नंबर 2, हिस्सा नंबर 2C, 5B/7, 7A/10, Pisoli, Pune. Survey number 4/20, Swami Samarth मंदिर समोर, सासवड पंचायत समिती जवळ, सासवड.
सोनोरी रोड,
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळबाधित 7 गावातील नागरिकांनी मोर्चा काढत पुरंदर विमानतळास विरोध दर्शवला. खानवडी, पारगाव, मुंजवडी, एखतपुर, वनपुरी, उदाचीवाडी येथील शेकडो ग्रामस्थ, सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. काळे झेंडे, विमानतळ विरोधी फलक, विमानतळ विरोधी घोषणा देत शिवतीर्थ चौकातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सासवड नगरपालिका ते नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी हा मोर्चा काढत पुरंदरचे तहसीलदार विक्रम रजपूत, सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक ऋषिकेश अधिकारी, निवासी तहसीलदार पाटील सो या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या हातामध्ये निवेदन देऊन कुठल्याही परिस्थितीमध्ये विमानतळ होणार नाही याची आपण दखल घेऊन तुमचा निरोप वरिष्ठ पातळीवर पोचवावा असे आवाहन विमानतळ विरोधी कृती समितीने केलं आहे. यावेळी विक्रम रजपूत यांना एका शेतकऱ्याने जर माझी जमीन गेली आणि विमानतळ उभे राहिले तर मी आत्महत्या करीन अशी धमकीच तहसीलदारांना दिली आहे. आपण पाहतात सह्याद्री 24×7. नवनवीन बातम्यांसाठी रहा आमच्यासोबत. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पण सध्या शेतकऱ्यांनी त्यांच्या सुद्धा आपण कानावर तिथं जाऊन घातलं पाहिजे, कारण हा प्रोजेक्ट जरी केंद्राचा असला तरी आपण जर शेतकऱ्यांनी जर विरोध केला, कारण सगळं व्यवस्थित, पण नंतर आपली समजा आपलं तात्पुरतं पैसे येतील, परंतु नंतर भविष्यात आपल्या का पैसा राहणार नाही, काय राहणार नाही, आपण भांगार, पोरं भांगार, परत सगळे लाईफ शिक्षण होणार नाही, काय होणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती की आम्ही तर आमच्यासारख्याचे बऱ्यापैकी संबंध सगळ्या ठिकाणी आहे. आपण या आजी आंदोलन आहे, आपण याचा पक्षाचा कोणाचा विचार करायचा नाही, कोण कुठल्या पक्षाचं काय नाही. आपण शेतकरी म्हणून आपण जर सर्व एकत्र राहिलो तर निश्चितच आपला इथे विमानतळ 100% होणार नाही. त्यासाठी आपण सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी एकत्र राहिले पाहिजे. आपण सगळे आम्ही कुठल्या पक्षाचं काम करतो, पण याच्या बाहेर ज्या वेळेला येते त्यावेळेला आमचे पक्षाच्या वेळी आपण सर्वांनी बाहेर ठेवले पाहिजे आणि पक्षविरहित हे आंदोलन झालं पाहिजे. सर्वांनी आपण शेतकरी म्हणून जर आपण एकत्र राहिलो तर निश्चितच 100% विमानतळ होणार नाही, कारण संघटना ही महत्वाची असते. जर तुमच्यातली चार दोन इकडे पारगावची दोन फुटले, एखतपूरची मंजोरी दोन फुटले, कोपरात फुटले, तर याला काही तथ्य राहणार नाही. आपण आता संघर्ष आपला जिथवर जायता येईल तिथवर आपण नेऊ. आमच्यासारखी तुमच्याबरोबर 100% राहतील. आणि आपण हाच लढा आज जरी जर आपण जर प्रत्येक घरटी माणूस धरला तरी प्रत्येक घरटी इथं काय माणूस आलेला नाही. प्रत्येकाने आपला विचार केला पाहिजे की आपलं स्वतःचं भविष्य आज उजाड होतंय, तर पैसा राहत नाही, पैसा संपून जातो, नंतर भविष्य मुलांचं नष्ट आणि आपलं नष्ट. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण सर्वांनी भविष्यामध्ये असंच आज जर आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकत्र आलात तसंच आपण भविष्यामध्ये एकत्र यावं. हा लढा अजून आपण अजून आजच्यापेक्षा आपण पुढच्या वेळेस ज्यावेळेला या वेळेला येईल, आपली मुलं बाळं सगळं जर या ठिकाणी सगळं जर तरुण पिढी जर आली तर निश्चितच या आंदोलनाला अजून चांगलं यश येईल, एवढं या ठिकाणी सांगून मी या ठिकाणी.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे हे सरकार करताय काय? दलाली करताय दुसरं काय? हे सरकार करताय काय? दलाली करताय दुसरं काय?
नाही, बॅरिगेटिंग करा. गाड्या थांबवा.
रद्द करा, रद्द करा, विमानतळ रद्द करा. जीवघेणा प्रकल्पाचा जाहीर विरोध. जय जवान. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. रद्द करा, रद्द करा, विमानतळ रद्द करा.
23 सप्टेंबर 2016ला शासनाची घोषणा तिथे प्रसिद्ध करण्यात आली आणि वर्तमानपत्रातून टीव्हीवरून ते आपण सगळ्यांनी ऐकले. न विचारता, न विश्वासात घेता, विचारपूस न करता हा विमानतळाचा प्रकल्प या सात गावाच्या शेतकऱ्यांच्या माथ्यावरती मारण्यात आला. आणि मग आपण सगळ्या गावकऱ्यांनी आपापल्या गावामध्ये ग्रामसभा घेतल्या. आमच्या पारगावच्या ग्रामसभेला 707 लोक हजर होते.
आणि या सगळ्याच लोकांनी हा प्रकल्प आम्हाला नकोय ग्रामसभेत म्हणून ठराव मंजूर केला. ते सगळे ठराव आपण शासनाला वेळोवेळी पाठवले. या विमानतळाला विरोध करण्यासाठी गेले 10 वर्ष आपण वेगवेगळ्या प्रकारे पुण्याला आपण 2 आंदोलनं केली, मोर्चे नेले, सासवडला आपण 2 आंदोलनं, एक रास्ता रोको केला आणि आज परत आपण आंदोलनाला आलोय. कारण आता मध्यंतरी शासनाने जाहीर केले की MIDC Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ यांना सांगितलं की भूसंपादन करा. तर बारामतीच्या कार्यालयात आम्ही फक्त चौकशी करायला गेलो किंवा तुमच्याकडे खरंच आदेश आलेत का, तुम्ही कशा पद्धतीने भूसंपादन करणार, तुमची प्रोसेस काय, नियम काय? तर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की भूसंपादन हे जिल्हाधिकारी यांच्या यंत्रणेकडून होतं आणि आमच्याकडे पुढचा विकासाचा टप्पा येतो. आणि मग आम्ही त्यांना तरी आपल्या सर्वच गावचे आमच्या शेतकऱ्यांचा असा असा विरोध आहे, तुमच्याकडे जेव्हा GR येईल, परिपत्रक येईल, तुमची अंमलबजावणी सुरू होईल तेव्हा त्यांना कळवा, अशा प्रकारची विनंती आम्ही सातगावच्या शेतकऱ्यांनी ग्रामस्थांनी ती जाऊन केली. जेव्हा विमानतळ चालू झाले, राज्यपाल महोदयांचं सीमा निश्चित केल्याचं परिपत्रक आपल्याला पाहताय सगळेजण, व्हॉट्सअपला युट्यूबला वाचतोय आपण. पारगावचं 1037 हेक्टर हे भूसंपादन करण्याचं शासनाने परिपत्रकात जाहीर केलेलं आहे, म्हणजे 2592 एकर होते. उदाचीवाडी 261 हेक्टर म्हणजे 625 एकर, मुंजवडीचे 140 हेक्टर 357.5 एकर होते, एखतपूरचं 271 हेक्टर 677.5 एकर, खानवडीचं 484 हेक्टर, हेक्टर म्हणजे 100 गुंठ्यांचा म्हणजे 2.5 एकरचा 1210.5 एकर, कुंभारवळण 351 हेक्टर आहे 877.5 एकर, वनपुरीचं 339 हेक्टर आहे आणि 847.5 एकर. या गावामध्ये जवळजवळ 39 वाड्या वस्त्या येत आहेत. त्या सगळ्याचा आम्ही अंदाज केला, लोक किती बाधित होतात, घरं किती जात आहेत, झाडं किती जात आहेत, जनावरं किती जात आहेत, पाळीव प्राणी कुठे आहेत, जंगली प्राणी, कुत्री, मांजरं आणि खुरटी झाडं या सगळ्याचा आपण अंदाज घेतलेला आहे. ही प्रचंड मोठी हानी याच्यामधून होती. प्रश्न एवढाच आहे की मानवी वस्तीमध्ये विमानतळ करण्याचं घोषित केलेलं आहे. 2013चा कायदा सांगतोय की गावठाणं, इंग्रजांच्या काळातला कायदा आहे, गावठाणं पुनर्वसित करा. पारगावच्या गावठाणात 82 घरं आहेत, खानवडीच्या गावठाणात 37 घरं आहेत. ही अशी गावठाणात थोडी थोडी घरं राहिली आणि सगळे लोक वाड्या वस्त्यावर राहायला गेले आणि या लोकांना पुनर्वसन हा शब्द, हा कायदा लागू पडत नाही. म्हणून पैसे घ्या, कुठं जायचे तिकडं घर बांधा आणि त्या पद्धतीनं प्रपंच करा. संसार प्रपंच द्वंद्वा करून पाहिला जात नाही. म्हणून शेतकऱ्यांच्या पुढे हा प्रश्न आहे की आम्ही जायचं कुठे, राहायचं कुठे, खायचं काय? पुढच्या पिढ्यांचा आव असून प्रश्न आमच्या समोर आहे. ते आम्हाला माफ करणार नाहीत, विचारतील आम्हाला राहायला घर कुठे आहे, बांधायला जागा कुठे आहे, आणि याची उत्तर आपल्याकडे नसणार आहेत. आणि म्हणून आपण शासनाला सांगतो की मानव वस्ती आहे, इथं कुंभारवाड्याच्या बॉर्डर पासून ते पारगावच्या आडव्या रस्त्यापर्यंत नॅशनल हायवे 164 आणि तिथपर्यंत सगळी राहणारी घरं आहेत, गोठे आहेत, गाई गुरं सगळंच याच्यात आहे. आणि मग हे सगळं जर नष्ट होणार असेल, ही वनसंपदा नष्ट होणार.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
शेतकरी एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची.
शेतकरी एकजुटीचा विमानतळ रद्द झालेच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा.
तुटीचा विमानतळ, जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा. जीवन घेण्या प्रकल्पाचा.
त्याच्यामुळे हा प्रकल्प का नको अशा संदर्भातल्या घोषणा आणि अशा संदर्भातली मतं आपल्याला पटवून द्यायचे. महिला शेतकरी पुढे जातील आणि त्याच्या पाठीमागे पुरुष शेतकरी पुढे जातील. रस्त्याच्या कडेने डाव्या बाजूने दोन दोनच्या लाईनने चला पुढे.